असीम सरोद यांचा विषय जो आहे की असीम सरोदे हे शिवसेना परिवाराशी अनेक मधल्या काळात जोडले गेलेले आहेत आमच्या अनेक कायदेशीर बाबीत त्यांचा सहभाग असतो आमच्या वतीनं अतुरुंगात ते कुठले लढवत आहेत आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेतच त्याशिवाय अनेक विषय असे लोकशाही वाचवण्यासंदर्भात नागरी स्वातंत्र्यासंदर्भात त्यांच्या भूमिका या परकट आहेत शिवसैनिकांवर जे खोटले दाखल खोटे खट्टे दाखल केले जात आहेत आणि जी स्वातंत्र्याची गळचिपी होते त्या संदर्भात असीम सरोदे यांचं मार्गदर्शन संपूर्ण देशभरामध्ये जो राजकीय विरोधक आहे त्याला जर कमजोर करायचा ते असेल तर त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरती खोटे खटले दाखल करायचे आणि त्याला अडकवून ठेवायचे हा आमच्या नागरी स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे आमच्यासारख्यांना अटक करायची आता काल आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी गुजरातच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि ते दिल्लीत पोचले नाहीत तोपर्यंत नॅशनल ची संपत्ती जप्त करण्याची नोटीस नॅशनल हेरॉल्ड हा गांधी परवा परिवाराशी संबंधित वृत्तपत्राची संपत्ती पंडित नेहरूंनी स्थापन केलेले वृत्तपत्र आहे स्वातंत्र्य चळवळीत हे तुम्हाला माहित नसलेलं सांगतो एकोणीसशे अडतीस साली या वृत्तपत्राची स्थापना पंडित नेहरूने केली आणि पंडित नेहरू यासाठी पदरचे पैसे टाकले होते ब्रिटिशांशी लढण्यासाठी स्वतः पंडित नेहरू नॅशनल हेराल्डमधून ब्रिटिशांच्या विरुद्ध आग ओकत होते त्या ते वृत्तपत्र काही काळानं बंद पडले आणि गांधी परिवारानं त्याच्यामध्ये नव्यानं काही आर्थिक उभारणी करून ते सुरू केले पण मनी लॉन्ड्रिंग माध्यमातून पैसे आले असं दाखवून हे वृत्तपत्र त्यांनी ताब्यात घेतले नरेंद्र मोदी मला आश्चर्य वाटत एका बाजूला तुम्ही दाऊ आमची संपत्ती मुक्त करताय एका बाजूला हे सरकार मोदींच दाऊ दिव्या संपत्ती चिट देत आहे प्रफुल्ल पटेल आज जे भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले आहेत शरद पवारांचे एकेकाळचे राईट हँड नाही आहेत त्यांची संपत्ती ही ईडीने जप्त केली होती का, का तर ती संपत्ती त्या संपत्तीचा व्यवहार दाऊद बॉम्बस्फोटातला मुंबईतला आरोपी दाऊद इब्राहिम त्याचा हस्तक इक्बाल मिरची या दोघातल्या व्यवहारातून ती संपत्ती निर्माण झाली म्हणून ईडीने ती संपत्ती जप्त केली पण प्रफुल्ल पटेल हे भाजपमध्ये जातात जात गेल्याबरोबर मोदी सरकारनं ही दाऊदची संपत्ती मुक्त केली अकराशे कोटीची एका एक बाजूला तुम्ही या देशामध्ये इब्राहिम इक्बाल मिरची बरं हे मी सांगत नाही हे नरेंद्र मोदीने स्वतः सांगितलेलं आहे की प्रफुल्ल पटेल चे इक्बाल मिर्ची संबंध आहे म्हणून आणि व्यवहार केलाय त्यांनी हे जाहीर भाषणात पटेल यांनी सांगितलेलं आहे तुम्ही अजित पवारांची संपत्ती जप्त केली हा बेनामी प्रॉपर्ट्या जप्त केल्या त्या जरडेश्वर काखाना सुद्धा आला पण ते भाजप बरोबर गेले आणि संपत्ती मुक्त झाली क्लीनचीन पण पंडित नेहरूंच्या संपत्तीवर त्यांनी आज टाच ज्या पंडित नेहरूंनी स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपलं स्वतःचं आनंद भवन सारखं राहतं घर राष्ट्राला समर्पित केलं राष्ट्राला संपत्ती राष्ट्राला दिलं त्यांची सगळी संपत्ती राष्ट्राला दिली तुम्ही त्यांची संपत्ती जप्त करता आणि दाऊदची संपत्ती म्हणजे हे, हे सुडाचं राजकारण चाललं आहे त्याच्यावरती मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही असीम स्वरूप बोलतो